पूर्वस्मृती हीलिंग आणि मेडिटेशन पद्धतीचा जो 90 दिवसांचा प्रोग्रॅम आहे त्याचा दुसरा टप्पा आहे माझ्याच आवाजातली वेगवेगळ्या उद्देशांकरता तयार केलेली मेडिटेशन ऐकणे. हो, मेडिटेशन करणे नाही हं, तुम्ही चुकीचं ऐकलेलं नाही आहे. मेडिटेशन ऐकणे ही मेडिटेशन ऐकण्याची क्रिया फक्त तुम्हाला करायची आहे. म्हणजे काय, तर जसं आपण एखादं स्तोत्र ऐकतो किंवा अगदी मी तर म्हणेन की एखादं सुंदर असं कुठलं गाणं ऐकतो, त्याच पद्धतीने केवळ रिलॅक्स होऊन हे मेडिटेशन ऐकायचं आहे. हे मेडिटेशन हे तुमच्या 7 चक्रांमधल्या ऊर्जेवरती काम करतं. याच्या पहिल्यांदा जसं पहिल्या टप्प्यामध्ये माझ्या प्रत्येक पेशीतून असं म्हणून जेव्हा तुम्हाला मंत्र दिला जातो, तशी ही मेडिटेशन प्रत्येक चक्रावरती नाव घेऊन हे मूलाधार चक्रा असा त्याला उल्लेख करून त्याला आदराने संबोधून ह्या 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 भावनिक ऊर्जा तुझ्या ऊर्जेतनं काढून टाक, ह्यारा ह्यारा ह्यारा, आणि या या भावनिक ऊर्जेंचा स्वीकार कर, अहिरा अहिरा अहिरा, अशा पद्धतीने 7 चक्रांवरती प्रत्येक चक्रावरती आपण ह्यारा अहिरा बीजमंत्राचे मंत्र म्हणून आपण 7ही चक्रांमधल्या ऊर्जेचं, भावनिक ऊर्जेचं शुद्धीकरण आणि संतुलन करतो. ही जी काय मेडिटेशन ऐकायची आहे ही तुम्ही एका जागी बसून ऐकू शकता किंवा रात्री झोपताना सुद्धा नुसतं तुम्ही कानामध्ये कॉर्ड्स टाकून ऐकलीत तरीही हरकत नाही. ते ऐकता ऐकता तुम्हाला झोप लागली तरीही हरकत नाही. म्हणजे थोडक्यात काय, आपलं मन इतकं चंचल असतं की ही मेडिटेशन ऐकताना आपलं प्रत्येक शब्दाकडे लक्ष जाईल असं नाही, पण तरीसुद्धा जाणते अजाणतेपणे ऐकलं तरीसुद्धा तुम्हाला या मेडिटेशनचा फायदा नक्की मिळेल. वेगवेगळ्या इंटेन्शनची अनेक मेडिटेशन्स मी रेकॉर्ड केलेली आहेत आणि ती मेडिटेशन्स तुम्हाला ॲज पर टॅरो गायडन्स दिली जातात. 90 दिवसामध्ये तुम्हाला एकतर महिन्यातनं 3 मेडिटेशन ऐकायला दिली जातात किंवा जर टॅरो गायडन्सनुसार असं कुठलं स्पेशल मेडिटेशन असेल जे प्रत्येक चक्रावरती काम करतं तर तशी प्रत्येक चक्र आणि ऑरा क्लिन्झिंग आणि बॅलन्सिंग करणारी मेडिटेशनसुद्धा तुम्हाला दिली जातात. पण हे सुद्धा ठरवलं जातं तुमच्याकरता केलेल्या टॅरो गायडन्सवरच. मग ही मेडिटेशन्स तुम्हाला नियमितपणे ऐकायची असतात.
ही मेडिटेशन तुम्ही दिवसातनं एकदा ऐकणं बंधनकारक आहे, कंपल्सरी आहे. पण समजा तुम्हाला वेळ असेल किंवा तुम्हाला खूप डिस्टर्ब वाटतंय आणि तुम्हाला वाटलं की हे मेडिटेशन ऐकावं, तर येस, तुम्ही ते ऐकू शकता. शक्यतो ट्रॅव्हलिंगमध्ये वगैरे ऐकून नाही आहे असं माझं मत आहे. पण सध्या इतकं काय काय प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये पॅक आहे शेड्यूल की मी तर म्हणेन की ठीक आहे, अनेकांना सांगते मी तुम्हाला ट्रॅव्हलिंगमध्ये वेळ आहे, ओके, ट्रॅव्हलिंगमध्ये ऐका, काही हरकत नाही. अगदी तुम्हाला असं वाटलं की तुम्हाला दिलेलं मेडिटेशन तुम्ही मोठ्याने लावून बाजूला झोपून ऐकायचं आहे तरी ऐकत नाही, हरकत नाही. त्याच्याकरता हे मेडिटेशन ऐकायला कुठलीही अर्थातच नियम नाही की तुमचा आंघोळ झालेला पाहिजे, तुम्ही झोपून ऐकायचं नाही आहे वगैरे, काही काही कसलेही नियम नाहीत. फक्त प्रामाणिकपणे नियमितपणे ऐका आणि शक्यतो प्रत्येक शब्दावरती लक्ष केंद्रित करायचा प्रयत्न करा. सो अशा रीतीने आपला दुसरा टप्पा पूर्ण होतो. आता जाणून घेऊया पुढल्या भागात तिसऱ्या टप्प्याविषयी.